सायंकाळ होत आली की आपल्या तोंडाला आपसुकच चव लागते ती म्हणजे चटपटीत खाण्यासाठी. पण कंटाळाही तेवढा येतो की काय बनवावं जे की पटकनही होईल आणि जास्त पसाराही पांगणार नाही. तर आज मी आपल्यासोबत अगदी मुंबईचा स्ट्रीट स्टाईल असा हा मसाला पावची रेसिपी शेअर करत आहे. बनवायला जितका सोपा चवीला तितकाच भन्नाट लागतो. कधी ट्राय केला नसेल ना तर आजच ट्राय करून बघा. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला subscribe केलं नसेल तर पटकन subscribe करून घ्या. तर स्ट्रीट स्टाईलमध्ये बघितलं तर ही रेसिपी तव्यावरती बनवली जाते, पण आपल्याकडे एवढा मोठा तवा नसतो म्हणून मी ही पॅनमध्ये बनवत आहे. तर पॅनमध्ये मी इथे एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे, सोबतच दोन टेबलस्पून इथं बटर घातलेलं आहे. आता स्ट्रीट स्टाईलमध्ये ना यामध्ये खूप जास्त भरभरून बटर वापरलं जातं, पण आपण घरी बनवत आहोत म्हणून थोडंसं हेल्दी व्हर्जनमध्ये थोडंसंच बटर वापरूयात. आता बटर आणि तेल व्यवस्थित तापलं गेलं की यामध्ये अर्धा चमचा आपण इथं जिरं घातलेलं आहे. जिरं छानसं इथं फुलल्या गेलं की यामध्ये आपण एक मीडियम साईजचा कांदा असा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा इथे आपल्याला हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त असा रंग बदलू द्यायचा नाही, हलकासा सॉफ्ट झाला की लगेचच बाकीची जिन्नस घालूया. तर यामध्ये मी एक मीडियम साईजची ढोबळी मिरची अशी बारीक चिरून घातलेली आहे. याला देखील आपल्याला मीडियम फ्लेमवरती सॉफ्ट अशी करून घ्यायची आहे. एकदा की ही हलकीशी सॉफ्ट झाली की यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो आपले लवकर परतले जावा यासाठी आपण इथे लगेचच चवीनुसार मीठ ॲड करूया. मीठ घातल्यामुळे ना आपले जे टोमॅटो आहे ते लवकर सॉफ्ट होतील आणि आपली कुकिंग प्रोसेसही कमी होईल. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया आणि कम्प्लिटली याला सॉफ्ट होईपर्यंत आता आपण येथे शिजवून घेऊया. तर इथे कमीत कमी दोन ते तीन मिनिटं लागलेली आहे. टोमॅटो आपले हलकेसे इथं सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूयात. आता हा जो काही खेळ आहे ना तो सर्व काही आपल्या मसाल्यांवरतीच डिपेंड करतो, म्हणून हे मसाले खूपच गरजेचे आहे. तर मसाल्यामध्ये मी इथे दीड चमचा धनेपूड घातलेली आहे, पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि आता याला छान अशी स्ट्रीट स्टाईल चव देण्यासाठी यामध्ये आपण मोजून दोन चमचे इथं पावभाजी मसाला घातलेला आहे. यामुळे ना आपला जो मसाला पाव आहे ना तो खूपच टेस्टी लागतो. कधी ट्राय केला नसेल ना तर या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. आता हे मसाले ॲड करून झाले की गॅसची फ्लेम बंदच ठेवायची आहे आणि हे मसाले आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी या भाज्यांसोबत परतून घ्यायचे आहे. मिक्स करत असताना काळजी फक्त एवढीच घ्यायची आहे की मसाले इथं करपायला नको, नाहीतर मसाला पाव खाताना ना कडसर लागू शकतो. आता व्यवस्थित मिक्स करून झालं की आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. यामुळे काय होईल, आपले मसाले करपणार सुद्धा नाही आणि दुसरं म्हणजे जर भाज्यामध्ये थोडीफार जर कसर राहिली असेल तर ती सुद्धा पूर्ण होईल आणि आपली जी ग्रेव्ही आहे ती अगदी स्मूथ अशी तयार होईल. तर इथे मी अगदी अर्धा कप इतपत पाणी घातलेलं आहे.
यामध्ये शक्यतो गरम पाण्याचा वापर करा, जेणेकरून टेस्टमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज होणार नाही. आता व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया आणि या मसाल्याला आपल्याला कमीत कमी मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटांसाठी शिजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये बघू शकतात थिकनेस सुद्धा याची थोडीशी कमी झालेली आहे आणि बघू शकतात किती छान अशी लटपटीत अशी ग्रेव्ही इथं बनून तयार झालेली आहे. आता हे छान असं व्यवस्थित एकजीव होऊन यावं यासाठी इथे ना आपण पोटॅटो मॅशरचा वापर करूया. याने आपल्याला ही हलकीशी इथं प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे मॅश करून घ्यायची आहे. जसं आपण आहे ना पावभाजीसाठी करतो ना तसंच इथं करून घ्यायचं आहे. खूप जास्त स्मूथ करू नका, नाहीतर खाताना आहे ना ती टेस्ट आणि तो काही जो फ्लेवर आहे ना तो येणार नाही. थोडेसे याच्यामध्ये वाईट राहिले पाहिजे, म्हणून हलकंसं याला दरदरीत असं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर इथं मी याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मॅशही करून घेतलेलं आहे, बघू शकतात. आणि याची कन्सिस्टन्सी सुद्धा बघू शकतात, हलकीशी पातळ कन्सिस्टन्सीमध्ये आहे. काही अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही जी काही मसाला आहे तो बनवून घ्यायचा आहे. जर तुम्ही जर यामध्ये खूप जास्त पाणी जर ठेवलं तर ज्यावेळेस आपण यामध्ये पाव ठेवू तर ते खूप जास्त सॉगी होऊन जाईल, म्हणून काही अशा प्रकारे हे आपल्याला ठेवायचं आहे. आणि जर खूप ड्राय असा जर मसाला बनवला ना तर तो मसाला आपल्या पावला व्यवस्थित स्टिक होणार नाही, म्हणून कन्सिस्टन्सीवर अगदी जोर द्या आणि काही अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी ठेवा. आता यावरती आपण आहे ना दोन इथं लादी पाव मी काही अशा प्रकारे ठेवलेले आहे आणि हलकंसं याला प्रेस करून घेतलेलं आहे. एक दोन मिनिटानंतर याला फ्लिप करून घेऊया आणि थोडीशी याच्यामध्ये ना मसाल्याची स्टफिंग फिल करूया काही अशा प्रकारे. जसं काही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्याच प्रकारे आपल्याला याला मसाल्याला कोट करायचं आहे, स्टफिंग करायची आहे. आता यामध्ये ना आपण एक ट्विस्ट देऊया. तर इथे मी ना हलकंसं चीज येथे ॲड करत आहे. इथे मी प्रोसेस चीजचा वापर करत आहे. तुम्ही या ठिकाणी जो काही मॉझरेला चीज वगैरे असतो ना तो सुद्धा वापरू शकतात, त्यानेही मसाला पाव खायला खूप छान लागेल. तर इथे मी ना थोडंसं असं चीज इथे ग्रेट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची. तर काय करायचंय, आपल्याला जी काही वरची साईड आहे पावची ती यावरती प्लेस करून घ्यायची आणि कम्प्लिटली सगळ्या साईडनी आपल्याला जो काही उरलेला मसाला आहे ना तो कोट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्या पद्धतीने. यामुळे काय होईल, आपला पाव आहे ना कुणीकडूनच असा कोरडा राहणार नाही, प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला फ्लेवर येत राहील. म्हणून प्रत्येक साईडला आपल्याला हा मसाला कोट करून घ्यायचा आहे काही अशा प्रकारे. मसाला छान कोट झाला की यावरती आपण थोडंसं अजून चीज ग्रेट करून ॲड करूया. आता हे चीज आहे ना कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्ही विदाऊट चीजचं सुद्धा हे बनवू शकतात, खूप चविष्ट लागतं, काहीच कॉम्प्रोमाइज येत नाही. तर इथं आपला मसाला पाव आहे ना बनवून तयार झालेला आहे. अगदी गरमागरम वरतून लिंबू पिळून तुम्ही हे एन्जॉय करू शकतात. इतका चविष्ट लागतो, खूपच चटपटीत लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळच्या लहान भुकेसाठी अगदी उत्तम आहे. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा.
रेसिपी जर आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचं. आणि हो, चॅनलवरती आलेच आहात तर प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुमच्या एका सबस्क्राईबने मला खूप जास्त मोटिवेट होतं. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग आणि चमचमीत रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.